Madha तालुक्यातील पिंपळनेर गावच्या हद्दीत वैराग पुणे स्वारगेट ही एसटी बस सुमारे 55 प्रवाशी घेऊन जात असताना चालक नवनाथ कळसाईत यांना अचानक फिट आल्यानं एसटी बस गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली. यामध्ये एकूण 24 जण जखमी झाले असून त्यातील एक महिला व एक पुरुष फ्रॅक्चर व डोक्याला मार लागल्याने गंभीर जखमी असल्याने त्यांना सोलापूरला पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलंय. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कुर्डुवाडी आगाराची एसटी बस क्रमांक MH 14 BT 0972 ही वैराग बस स्टँड येथून सकाळी 7:45च्या दरम्यान पुण्याकडे रवाना झाली होती. ती कुर्डुवाडी बस स्टँडवर 9:30च्या दरम्यान आली. तिथे एंट्री करून पुढे पुण्याकडे रवाना झाली. त्यानंतर अवघ्या 15 ते 20 मिनिटातच 9:50च्या दरम्यान रस्त्यावरील पिंपळनेर हद्दीत चालकाला अचानक फिट आल्यानं गाडी रस्त्याच्या कडेला पलटी झाली आहे. त्यामध्ये चालक व वाहक किरकोळ जखमी झालेत. 3 ॲम्ब्युलन्सद्वारे सर्व प्रवाशांना कुर्डुवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात तातडीनं प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच कुर्डुवाडी उपविभागीय अधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार रविकिरण कदम, पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार, आगार प्रमुख लाड यांनी भेट देऊन जखमींची चौकशी केली.